तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगाव गड येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत नुकताच एक भव्य सत्कार व निरोप समारंभ पार पडला. शाळेचे माजी विद्यार्थी विष्णू चौधरी यांची एमपीएससी मार्फत उच्च पदावर नियुक्ती झाल्याबद्दल शाळा समितीच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या यशामुळे गाव आणि शाळेचा गौरव वाढला असून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा मिळाली आहे. याच कार्यक्रमात चालू सत्रात बदली होऊन गेलेले शिक्षक दत्तात्रय खेरडेकर, देविदास खेरडेकर आणि कुमारी अंबिका आढाव मॅडम यांना शाळा समितीच्या वतीने भावपूर्ण निरोप देण्यात आला. त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाला गावातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रगतीसाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा संकल्प यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीने व्यक्त करण्यात आला. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.